पारंपरिक पद्धतीनं मराठी नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. गुढीपाडवा सणानिमित्त माळकर कुटुंबियांकडून भवानी मंडपाला 25 फुटी साखरेच्या माळेचं तोरण बांधण्यात आलं. गेल्या 4 पिढ्यांपासून ही परंपरा सुरू आहे.
मराठी नववर्षाचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा. Kolhapur आतील माळकर कुटुंबीय दरवर्षी गुढीपाडव्याला ऐतिहासिक भवानी मंडपाला साखरेच्या माळेचं तोरण बांधतात. गेल्या 4 पिढ्यांपासून ही परंपरा कायम आहे. Kolhapur संस्थानचे छत्रपती राजाराम महाराजांना कन्यारत्न झालं तेव्हा आनंद उत्सव म्हणून रामचंद्र माळकर यांनी विशिष्ट साच्यातील साखरेची माळ बनवली. 25 फूट लांबीची ही साखरेची माळ त्यावेळी राजवाड्याचं प्रवेशद्वार असणाऱ्या भवानी मंडपाला तोरण म्हणून बांधण्यात आली होती. आज सकाळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते भवानी मंडपाला 25 फुटी साखरेची माळ बांधण्यात आली. यावेळी निखिल माळकर, सागर माळकर, शंतनू माळकर, प्रणव नागवेकर, ईश्वर परमार, किशोर घाटगे, अंकुश निपाणीकर, निलेश हंकारे, महेश गायकवाड, उमेश रेळेकर, विनायक गवळी यांच्यासह नागरिक उपस्थित होते. दरम्यान अंबाबाई भक्त मंडळाच्या वतीनं गुढीपाडवा साजरा करण्यात आला. महाद्वार कमानीसमोर ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते भगवी गुढी उभारण्यात आली. यावेळी श्री अंबा मातेचं पूजनही करण्यात आलं. डॉक्टर आशा शितोळे आणि मंगल काळे यांच्या हस्ते डाळ आणि कडुलिंबाच्या ठेच्याचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष संजय सिंह साळोखे, प्रसन्न शिंदे, विक्रम जरग, सूरज साळोखे, उत्कर्ष भंडारे, अश्विनी चव्हाण यांच्यासह नागरिक उपस्थित होते.